हाय, कशा आहात? आज आपण शेवयाची खीर करायची आपल्याला. त्या खिरीसाठी मी कढई तापत ठेवलेली एकीकडे. त्यासाठी आपल्याला तूप लागेल. तूप घेतलेल्या साईडला थोडेसे काजू घेतलेले आहेत कापून, बदाम घेतलेले आहेत कापून, आपण बेदाणे घेतलेले आहेत थोडेसे, चार पाचच बेदा बदाम घेतलेले आहेत मी. आणि त्यामध्ये पिस्ताचे मी थोडेसे काप कापून घेतलेले आहेत. आता पिस्ता याच्यात मी मिक्स केले तरी पण थोडंसं दाखवते तुम्हाला. पिस्ता पण घेतलेला आहे बघा, पिस्ता घेतलेला आहे थोडंसं टाकून. त्याच्यानंतर आपण मनुका घेतलेला आहे थोडासा, हे बघा बारीक आपण मनुका घेतलेला आहे. आणि जी काजूपाचे आपण तुकडे केले त्याचा मी बारीक जो भुसा येतो आपला, हे बघा हे असं साईडला करून घेतलेलं आहे. केसर घेतलेला आहे, त्यानंतर वेलची पावडर आणि साखर घेतलेली आहे. आपल्याला दूध गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण थोडंसं तूप टाकून शेवया गरम करून घेऊया. आपली कढई व्यवस्थित तापलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, थोडंसं तूप घ्यायचं आहे. थोडंसं आपण तूप घेतलं आहे बघा. त्याच्यामध्ये आपण हे जे ड्रायफ्रूट आहेत बारीक केलेले ते फ्राय करायचे. बारीक गॅसवरतीच ते करायचं आपण, व्यवस्थित परतून घ्यायचे ते. आपले ड्रायफ्रूट व्यवस्थित परतवून झालेले आहेत बघा, छान झालेले आहेत नाही बघा. जास्त नाही गरम करायचे, मग ते दुधात व्यवस्थित शिजत नाही ते, त्यामुळे थोडे आपण नुसतं परतवून घ्यायचं, कारण वास येतं ना काय काय, आता बेदाणे वगैरे आहेत त्याला वास येतं, म्हणून ते मी आपले ड्रायफ्रूट परतवून घेते. आता हे परतवल्यावर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आपले व्यवस्थित बे ड्रायफ्रूट झालेले आहेत गरम. आता परत कढईत आपण थोडंसं परत तूप टाकायचं. हे बघा थोडंसं नावाला तूप टाकायचं आपण. त्याच्यानंतर आपले ही जी शेव आहे ती परतवून घ्यायची. हे तुपाचंच आहे म्हणून मी तुपातच भाजून घेते चमच्यानीच. व्यवस्थित आपण परतून घेऊया हे. बघा हे असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आपण छानपैकी. थोडंसं लालसर तांबूस असा कलर आला का त्याच्यात आपण पाणी ओतायचं, कारण जाडी आहे ना शेव आपली, ती व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं पाण्याने आधी ती शिजवून घ्यायची आपण. हे बघा असं लालसर असा कलर चांगला तांबूस आलेला आहे. हे बघा कसं वाटतंय कलर. त्याच्यामध्ये आता थोडं आपण अर्धा कप, जास्त नाही, अर्धा कप आपण पाणी टाकायचं त्याच्यात.
हे बघा, हे आपण अर्धा कप पाणी व्यवस्थित टाकलेलं आहे. त्याला शिजत ठेवायची आपण थोडा वेळ, पाच मिनिटासाठी आपण याला शिजवून घेऊया. आता व्यवस्थित आपली शेवेला उकळ आलेली आहे मस्तपैकी. हे बघा, आहे ना, व्यवस्थित उकळ आले, शिजत पण आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जे ड्रायफ्रूट आपण घेतलेले आहेत गरम करून ते टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घेऊया व्यवस्थित. आता आपला व्यवस्थित ते शिजलेलं आहे बघा, व्यवस्थित छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण दूध ओतून घेऊया याच्यामध्ये. गॅस बारीकच आहे ना आपला. आता आपण ह्याच्यामध्ये दूध ओतून घेऊया व्यवस्थित. आता वरून अलगद दूध ओतून घेऊया आपण.
सगळं साईडचं टाक.
हे बघ, याला एक उकळ येऊन देऊया मस्तपैकी. थोडं थोडं हलवत राहायचं आपण, जेणेकरून खाली दूध लागता कामा नये. आपल्या दुधाला व्यवस्थित कळ उकळ आलेली आहे. हे बघा, छानपैकी उकळ आले, कलर पण त्याचं बदलत चाललेला आहे. आणि साईडला मी दूध तापलं तापत ठेवलं होतं, त्यामुळे ऑलरेडी आधीच ते घट्ट झालं होतं. आता त्याच्यामध्ये आपण हे जे आपण काजू बारीक केले त्याचे बारीक बारीक हे राहिले होते ना ते टाकायचं, म्हणजे आपला खिरीला थोडंसं घट्टपणा येईल. असं हळूहळू हलवून घेऊया आपण. साईडला आपण साखर टाकून घेऊया त्याच्यात. साखर थोडी कमी टाकते, कारण हल्लीची मुलं गोड कमी खातात, डाएटवरती असतात ना मुलं हल्ली, थोडं शुगर कमी करते मी. व्यवस्थित असे आपण हळूहळू हळूहळू हलवून घेऊया. आता आपली थोडंसं याच्यामध्ये आपण मनुका जास्त शिजला का मुलं खायला नाही मागत, म्हणून मी शेवटला उतरता उतरता थोडं आपण इलायची पावडर वगैरे टाकतो ना तेव्हा मी आणि कापून घेते मी मनुका, म्हणजे एकाचे दोन किंवा तीन भाग करते मनुकाचे, कारण मग ते फुगते एकदम आणि मग नाही मुलं जास्त शिजला मुलं नाही खायला मागत. असं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी आपण वेलची पावडर टाकायची.
थोडीशी वेलची, परत थोडंसं परतून घेऊया आपण.
पप्पांना
आपण दोन मिनटासाठी याला गॅसवरती बारीक गॅसवरती ठेवून देऊया. आपली खीर तयार आहे. उतरताना आपण थोडंसं त्याच्यामध्ये केसर टाकायचं नावाला, थोडंसं केसर टाकलं आहे आपण.
बरोबर आहे.
कशी वाटली मला तुम्हाला माझी रेसिपी? खरोखर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.